2 वर्षापूर्वी वास्कोत गाजलेल्या दुहेरी खून प्रकरणातील मुख्य आरोपी प्रतिमा नाईक हिला विशेष न्यायदंडाधिकाऱ्यांनी सोमवारी दोषी ठरवलं. या प्रकरणी बुधवारी तिला शिक्षा दिली जाणार आहे. या प्रकरणी प्रतिमाचा भावोजी अभिजित कोरगावकर माफीचा साक्षीदार झाल्यानं त्याला मुक्त केलंय. प्रतिमा हिनं स्वतःची सासू आणि जावेचा खून केला होता. या खुनानं संपूर्ण गोवा हादरून गेला होता. सुरुवातीला हा खून दरोडेखोरांनी चोरीच्या उद्देशानं केल्याचा संशय होता. तपासाची चक्रही त्याच दिशेनं फिरत होती. पण सखोल तपास केल्यावर पोलिसांना जी माहिती मिळाली त्यानं संपूर्ण गोवाच हादरून गेला. कुटुंब व्यवस्थेला सुरुंग लावणारं एक सत्य यातून बाहेर आलं. ती रात्र होती 30 जानेवारी 2015 रोजीची. वास्कोतील कामत पॅलेस या इमारतीत सासू उषा नामदेव नाईक आणि जाऊ नेहा सिद्धार्थ नाईक, प्रतिमा आणि नेहा हिची तान्हुली मुलगी राहत होती. पैकी सासू उषा आणि नेहा यांचा खून होण्याची घटना 30 जानेवारी 2015 रोजी घडली. दुसऱ्या दिवशी या खून प्रकरणानं संपूर्ण गोवाच हादरून गेला. सुरुवातीला हा प्रकार दरोडेखोरांनी केला असावा असा संशय पोलिसांना आला. प्रतिमानं देखील प्रकरणाला तसाच रंग देण्याचा प्रयत्न केला. तिला रुग्णालयात तपासणीसाठी नेलं असता केलेल्या कृत्याची तिच्या चेहऱ्यावर रेषा देखील दिसत नव्हती. आम्ही तुम्हाला त्यावेळी प्रतिमा कशी अभिनय करत होती ते दाखवत आहोत.
रात्री कसं शिरले ते माहीत नाही, कारण मी पण वरती झोपलेली होती आणि मला एकदमच आवाज आला ओरडायचा, म्हणून मी माझ्या जाऊच्या रूममध्ये बघायला गेले, तर तोपर्यंत मागनं एक माणूस तिच्याकडे होता आणि आणि हे मागनं मला एकटा कोणतरी धरला, ते तो तिथे काहीतरी तिला हे करत होता, दाबत होता. मी आवाज हे करायचं म्हणून माझ्या तोंडाला हे केला आणि माझ्या गळ्याला दोरीने हे केला.
मात्र प्रतिमाचं हे नाटक पोलिसांसमोर जास्त काळ लपून राहिलं नाही. अवघ्या 4 दिवसात म्हणजे 4 फेब्रुवारी 2015 रोजी पोलिसांनी प्रतिमा प्रवीण नाईक आणि प्रतिमा हिचा भावोजी अभिजित कोरगावकर यांना बेड्या ठोकल्या. आता आपण पुरते फसणार याची खात्री झाल्यानंतर अभिजित कोरगावकर यानं माफीचा साक्षीदार होण्याची आपली तयारी मार्च 2015 मध्ये तपास यंत्रणेला दाखवली. नंतर त्यास सरकार पक्षानं हिरवा कंदील दाखवला होता. त्यानुसार अभिजित कोरगावकर यांनी माफीचा साक्षीदार म्हणून न्यायालयात आपली साक्ष दिली. नंतर अभिजित यानं खून कसा घडला याची सारी हकीकत न्यायालयात कथन केली. 30 जानेवारी 2015च्या मध्यरात्रीनंतर म्हणजे 1:45 वाजता आरोपी प्रतिमा नाईक हिनं फोनवरून अभिजितला घरी बोलावलं. त्यानुसार अभिजित तिच्या फ्लॅटजवळ गेला. आरोपी प्रतिमानं त्याला फ्लॅटमध्ये येण्यास सांगितलं. तो मुख्य दरवाजापर्यंत गेला असता त्याला दुरूनच प्रतिमाची सासू उषा हॉलमधील जमिनीवर निचपत पडलेल्या स्थितीत दिसली. ही चोरीची घटना भासवण्यासाठी प्रतिमानं काही दागिने पिशवीत घालून ते अभिजितकडे दिले होते. घटनेला अंजाम दिल्यानंतर प्रतिमा नेहाच्या लहान मुलीला घेऊन आरडाओरड करत शेजाऱ्यांकडे गेली. तिथं चोरांनी सासू आणि जावेचा खून केल्याचा बनाव केला. पण सुरुवातीपासूनच तिचं बोलणं संदिग्ध होतं. पोलिसांनी सापळा रचून अगदी पद्धतशीरपणे प्रतिमाच्या मुसक्या आवळल्या. 28 एप्रिल 2015 रोजी वास्कोचे पोलीस निरीक्षक सागर एकोस्कर यांनी या प्रकरणी 150 पानी आरोपपत्र दाखल केलं. त्यानुसार सोमवारी मडगावच्या विशेष न्यायालयानं प्रतिमाला दोषी ठरवलं. दोषी ठरवल्यानंतर देखील प्रतिमाला केलेल्या कृत्याचा पश्चाताप दिसत नव्हता. इन गोवाच्या कॅमेऱ्यात तिचा भाव स्पष्टपणे दिसून येतोय. खरोखर माणसातील माणुसकी संपल्याचंच प्रतिमानं सिद्ध केलंय.
Today, the Honorable Session Judge convicted the accused Pratima Naik under sections 302, 380 and 328 of IPC. The sentence will be passed on Wednesday. Of acquittal at all.
Acquittal.
He is an approver who is entitled to the benefits of being an approver.
Okay. Benefits of being an approver.
So his status continues to be that of an approver and not an acquittal.
Okay.